नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक 128.
हो.
आणि यासाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांनी केलेलं एक सखोल विश्लेषण आहे.
अगदी.
तर या विश्लेषणातून म्हणजे बाह्य कर्मकांडांपलीकडची खरी आतली भक्ती कशी असावी यावर खूप छान प्रकाश पडतो.
बरोबर. आणि विद्यानंदांच्या विश्लेषणानुसार एक गोष्ट महत्वाची आहे की हे केवळ शब्द नाही तुकारामांचे.
अच्छा.
तर हा त्यांचा अनुभव आहे. म्हणजे त्यांनी जे अनुभवलं तेच ते मांडतायत. या अभंगाचा गाभा काय, तर वरवरचा देखावा आणि आतलं सत्य.
बरोबर.
नुसतं कर्मकांड करून उपयोग नाही, तर खरी शरणागती पाहिजे, हे ते सांगू पाहतायत.
तर मग सुरुवात करूया पहिल्या ओळीपासून. येऊ द्या जी काही वेसकरास, अंतून वाहिर वोझेचा घास.
हो.
इथले वेसकर, विद्यानंद काय म्हणतात याबद्दल? म्हणजे कोण हे वेसकर? पहारेकरी?
विद्यानंदांच्या विश्लेषणानुसार वेसकर म्हणजे फक्त दारावरचा माणूस नाही.
ओके.
तो यम असू शकतो, मृत्यू, किंवा माया, मोह, जे आपल्याला अडवतात ना देवापर्यंत जायला.
हां. अच्छा.
ते. आणि तुकाराम म्हणतात की मी आलोय पण ओझेचा घास घेऊन नाही.
वोझेचा घास म्हणजे?
निरर्थक.
अगदी.
निरर्थक, वरवरची दिखाऊ भक्ती.
हम्म.
म्हणजे विद्यानंद सांगतात की तुकाराम ठाम आहे तिथे.
हम्म.
माझी भक्ती आतून आहे, हृदयापासून, आणि बाहेरूनही तशीच आहे, प्रामाणिक, ढोंग नाहीये.
हम्म. हं. म्हणजे शुद्ध निष्ठा हवी.
अगदी.
बेसळ नको.
बरोबर.
कोणती भेसळ नको.
ठीक आहे. मग जे असे प्रामाणिकपणे येतात त्यांचं काय?
हम्म.
पुढची ओळ आहे, जो यावे हातची रिता नाही, कधीतरी काही द्यावे घ्यावे.
हो, हात रिकामा नाही म्हणजे काहीतरी मिळतं नक्की.
हं.
विद्यानंद काय म्हणतात याबद्दल?
हो, पण काय मिळतं? विद्यानंदांच्या मते याचा अर्थ खूप खोल आहे.
हां.
हात रिकामा नाही म्हणजे जो खरी श्रद्धा, प्रेम, शरणागती घेऊन येतो ना, त्याला देवाकडून काहीतरी मिळतं.
हो. म्हणजे?
पण ते म्हणजे पैसा, वस्तू असं नाही.
मग काय?
आत्मिक समाधान, ज्ञान, खरी शांती, विवेक, वैराग्य, म्हणजे अशा अमूल्य गोष्टी.
अच्छा.
ही काय म्हणतात त्याला, दैवी देणगी आहे.
अच्छा.
जगात कुठे मिळत नाही विकत.
बरोबर.
आणि ते कधीतरी काही द्यावे घ्यावे.
त्यात एक खात्री आहे, विद्यानंदांच्या मते भगवंताची कृपा होतेच.
होतेच.
हो.
कदाचित लगेच नाही, पण ती नक्की मिळते.
हां.
काही व्यवहार नाहीये की मी इतकी भक्ती केली तर मला हे मिळालंच पाहिजे.
हं.
नाही, शुद्ध भक्ती असेल तर प्रतिसाद मिळतोच, कृपा होतेच.
म्हणजे प्रामाणिकपणाला फळ आहे, वेळ लागला तरी.
अगदी.
आणि मग शेवटच्या ओळी, तुका म्हणे उद्या लावीन मनेरा, जे हे दारोदारा भोवती हिरा. यात एक प्रकारची घोषणा वाटतीये.
हो, निश्चय.
विद्यानंदांच्या मते मनेरा लावणे म्हणजे काय? काय उघडणार आहेत तुकाराम?
मनेरा लावणे म्हणजे मनाचा उंबरा, आपलं हृदय, आपलं जे शुद्ध झालेलं अंतःकरण आहे ना, ते उघडं करणं, सगळ्यांना दिसेल असं ठेवणं.
हो, कशासाठी?
मोहात, सुखाच्या शोधात दारोदार फिरतायत, दिशाहीन झालेत, त्यांना आकर्षित करण्यासाठी.
म्हणजे त्यांना मार्ग दाखवण्यासाठी.
अगदी. तुकाराम जणू म्हणतायत, मी माझं शुद्ध मन, माझं देवाशी जोडलेलं हृदय असं उघडं ठेवीन की त्यातला प्रकाश पाहून, त्यातली शांतता अनुभवून जे भरकटलेले आहेत ते योग्य मार्गाकडे वळतील.
म्हणजे खरा भक्त इतरांसाठी दीपस्तंभ बनतो.
बरोबर. विद्यानंद हेच सांगतात. तो स्वतः शुद्ध होतोच, पण इतरांनाही दिशा दाखवतो, एक माध्यम बनतो.
तर मग थोडक्यात काय, तर विद्यानंदांच्या या विश्लेषणानुसार या अभंगातून आपण काय घेऊ शकतो? मला वाटतं एक म्हणजे कोणतंही काम, विशेषतः भक्ती, ही वरवरची नसावी, आतून यायला हवी.
बरोबर, प्रामाणिकपणा महत्वाचा.
हो. आणि दुसरं म्हणजे जर आपण खऱ्या अर्थाने समर्पित असू तर कृपा नक्की मिळते, खात्रीने.
निश्चित.
पण एक प्रेरणा बनतो, मार्गदर्शक ठरतो.
अगदी.
आजच्या काळातही हे लागू होतं नाही का? आपण कितीतरी दारांमध्ये फिरतो समाधानासाठी.
हो ना, बाहेर शोधतो आपण.
पण खरी शांती आतच आहे, हेच तुकाराम पुन्हा सांगतायत.
अगदी. आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो विद्यानंदांच्या विश्लेषणातून येतो.
कोणता?
तुकाराम म्हणाले, उद्या लावीन मणेरा. ते स्वतःचं मन उघडं ठेवण्याबद्दल बोलले.
हो.
पण आपण आजच्या जगात जे लोक खरोखर अस्वस्थ आहेत, वेगवेगळ्या कारणांनी दारोदार फिरतायत, त्यांच्यासाठी आपलं मन किती खुलं ठेवतो?
चांगला प्रश्न आहे.
म्हणजे केवळ सहानुभूती नाही, तर त्यांना समजून घेण्यासाठी, त्यांच्याशी जोडले जाण्यासाठी.
खरंय.
हे मनेरा लावणं जर आपण आपल्या रोजच्या जगण्यात आणलं तर आपल्या अनुभवांवर, आपल्या नात्यांवर काय परिणाम होईल, हा विचार करायला हवा.